शेतकरी किसान सभा व कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने सरकारच्या विरोधात शेतकरी, बेरोजगार विविध मागण्यांसाठी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने शुक्रवारी रास्ता रोको करण्यात आला. रास्ता रोको जव्हार नाशिक रोड, गोरवाडी नाका आणि सिल्वासा रोड, आदिवासी क्रांतिकारक चौक आणि ठाणे भिवंडीकडे, पालघर डहाणूकडे जाणाऱ्या रस्त्यांवर 16 फेब्रुवारी रोजी शुक्रवारी सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपासून रास्ता रोको करून आंदोलन करण्यात आले. सरकारने शेतकऱ्यांच्या झालेल्या कर्जमाफीबाबत जव्हार तालुक्यातील माकपाचे शेकडो कार्यकर्ते रास्ता रोको करण्यासाठी आंदोलनात सहभागी झाले होते. तालुक्यातील माकपाचे शेकडो शेतकरी कार्यकर्ते या रास्ता रोको आंदोलनात सहभागी होऊन मागण्या करण्यात आल्या. केंद्र सरकारने शेतकरी आणि कामगार विरोधी कायदे आणि प्रस्तावित वीज विधेयक रद्द करा, प्रत्येक गरजू कुटुंबाला रेशनिंग वाढवून द्या, तसेच गरजू कुटुंबाला 6 महिने दरडोई 10 किलो धान्य केंद्र सरकारमार्फत मोफत द्या, सार्वजनिक आरोग्य व्यवस्था सर्वत्र बळकट करा, वनाधिकार कायद्याची काटेकोर अंमलबजावणी करा, तसेच कुटुंबाला मनरेगा जॉब कार्ड द्या व प्रत्येक ग्रामपंचायतीला मागेल त्याला गावापासून 5 किलोमीटरच्या रोजगार हमीचे काम आणि रास्त व नियमित वेतन द्या. कुटुंबाला केसरी कार्ड न देता पिवळे रेशन कार्ड, रेशन कार्ड विभक्त करून नवीन रेशन कार्ड, रेशन कार्ड नसलेल्यांना नवीन रेशन कार्ड द्या, तसेच पेसा निधीचा प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये योग्य पद्धतीने वापर करा व विकास कामे पूर्ण करा, अशा विविध मागण्यांसाठी सरकारच्या विरोधात रास्ता रोको करण्यात आला. विविध प्रलंबित मागण्यांसाठी रास्ता रोको करण्याकरिता राज्य कमिटी सदस्य कॉ यशवंत बुधर, जिल्हा परिषद सदस्य मनीषा बुधर, पंचायत समिती सदस्य ज्योती बुधर, पंचायत समिती सदस्य ज्योती बुधर, कॉ रमेश पीस, कॉ अशोक काकवा, कॉ विजय शिंदे, कॉ लक्ष्मण जाधव, कॉ शिवराम बुधर, कॉ विनोद बुधर, कॉ सायवन कुरपुडे, सुरेश बुधर, अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. उलगुलान टुडे न्यूज पालघरसाठी मनोज कांबडी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.